महाराष्ट्र मित्रांनो, NIKHIL FITNESS CLUB या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आता ITBPच्या 526 जागांची मेगा भरती निघालेली आहे. तर आपण त्या भरतीबद्दल थोडं जाणून घेऊ. तर चला पाहू. ITBP Indian Tibet Border Police दलात 526 जागांची मेगा भरती आहे. 526 जागा आणि पदाचे 3 पद आहेत. त्यामध्ये सब इन्स्पेक्टर, हेड कॉन्स्टेबल आणि कॉन्स्टेबल. सब इन्स्पेक्टर या पदासाठी 92 जागा आहेत, हेड कॉन्स्टेबलसाठी 383 जागा आहेत आणि कॉन्स्टेबलसाठी 51 जागा आहेत. शैक्षणिक पात्रता सांगायची झालं तर पद क्रमांक 1 साठी BSc physics, chemistry and mathematics या विषयामध्ये, तसंच BCA आणि BE आणि पद क्रमांक 2 साठी 45% गुणासह 12वी उत्तीर्ण फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथ या विषयामध्ये किंवा 10वी उत्तीर्ण ITI, 10वी उत्तीर्ण प्लस ITI आणि हे पण चालेल, 10वी उत्तीर्ण आणि डिप्लोमा कोणाचा असेल ते पण चालेल. आणि पद क्रमांक 3 कॉन्स्टेबल, कॉन्स्टेबलला सर्वच अप्लाय करू शकतात, 10वी उत्तीर्णवर आहे त्यामुळे, आणि कॉन्स्टेबलला 51 जागा आहेत, त्यामुळे तुम्ही या संधीचं सोनं करा. वयाची अट सांगायची झालं तर 14 डिसेंबर 2024 रोजी पहिल्या पदासाठी 20 ते 25 वर्ष पूर्ण पाहिजेत आणि दुसऱ्या पदासाठी 18 ते 25 वर्ष पूर्ण पाहिजेत आणि तिसऱ्या पदासाठी 18 ते 23 वर्ष. तसंच SC ST साठी 5 वर्ष सूट आहे, OBC साठी 3 वर्ष सूट आहे. नोकरीचं ठिकाण हे संपूर्ण भारत राहील. आणि फीसच्या संदर्भात सांगायचं झालं तर SC ST आणि एक्स सर्व्हिसमॅन महिलासाठी, एक्स सर्व्हिसमॅन आणि महिलासाठी फी नाही आहे. जनरल OBC आणि EWS साठी 200 रुपये फीस आहे आणि जनरल पद क्रमांक 1 साठी 200 रुपये आहे आणि पद क्रमांक 2 आणि 3 साठी जनरल OBC आणि EWS साठी 100 रुपये फीस राहील. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 14 डिसेंबर 2024 आहे. तारीख आलेली, त्यामुळे तुम्ही सर्वांनी ITBPचा फॉर्म भरा. ज्याचं स्वप्न वर्दी घालायचं आहे त्यांनी हा फॉर्म भरा, नक्की फॉर्म भरा. धन्यवाद.